नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. मालेगाव महानगरपालिकेत महापौर म्हणून ताहिरा शेख व उपमहापौर म्हणून दिनेश अहिरे यांची झाली एकमताने निवड. मालेगाव येथील महानगरपालिकेचा महापौर व उपमहापौराची आज निवड जिल्हा परिषद पीठासन अधिकारी यांनी निवडणूक प्रक्रिया राबवून महापौर, उपमहापौर यांची निवड करण्यात आली. काँग्रेस, शिवसेना आणि भाजप एकत्र येऊन आघाडी झाली. ताहिर शेख मॅडम यांची महापौर म्हणून तर दिनेश अय्यर यांची उपमहापौर म्हणून मतदान घेऊन निवड करण्यात आली. दिनेश अय्यर यांना 52 मते पडल्याने त्यांची एकमताने निवड करण्यात आली. जनतेच्या सेवेसाठी आम्ही काँग्रेस, सेना आणि भाजप एकत्र येऊन महायुती केली. राहिलेले 2.5 वर्षे महानगरपालिकेतील नागरिकांना सुखसुविधा पुरवण्याचा नक्कीच प्रयत्न करू, असे महापौर व उपमहापौर यांनी सांगितले. दिनेश अय्यर यांची सर्व नगरसेवकांनी सहकार्य केली म्हणून आज निवड झाली, असे माजी मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. दादा भुसे यांच्या कार्यालयात दिनेश अय्यर यांचे स्वागत करून आभार मानलेत. यावेळी सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, अधिकारी, महिला मोठ्या संख्येने निवडीसाठी उपस्थित होते.
आणि माजी ग्रामविकास राज्यमंत्री आदरणीय नामदार भुसे साहेब, त्याचबरोबर ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत खांद्याला खांदा लावून काम केलं होतं ते भाजपचे गटनेते आदरणीय सुनील आबा गायकवाड, त्याचबरोबर काँग्रेसचे माजी महापौर आदरणीय शेख साहेब, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला पहिल्यांदाच मी महापालिकेची निवडणूक लढवलेली होती, परंतु मला या ठिकाणी माझ्या विश्वास ठेवून जी मला संधी दिली त्याबद्दल मी या सर्व नेत्यांचं, त्याचबरोबर काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. मी संपूर्ण शहराला आश्वस्त करू इच्छितो की आदरणीय आता महापौर मॅडम शेख साहेबांनी जे काही आपल्याला सूचित केलं, आम्ही कोणाच्याही विरोधात सूड भावनेने वागणार नाही. मालेगाव शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आता महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडी स्थापन झाली त्यामार्फत काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांच्या नेत्यांच्या मार्फत आम्ही मालेगाव शहरासाठी काही भरीव जे काम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करू. मी मालेगाव शहरातील जनतेला आणि महापालिकेतील जे विरोधी पक्ष गट आहेत त्यांनाही मी आवाहन करू इच्छितो की तुम्ही मालेगाव शहराच्या विकासासाठी जे जे आम्ही निर्णय घेऊ, जे चांगले निर्णय असतील त्याबद्दल तुम्ही त्यांनी आम्हाला यामध्ये सपोर्ट करावा अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्व नगरसेवकांचे आणि जनतेचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मालेगाव महानगरपालिकेची महापौर आणि उपमहापौर पदाची निवड संपन्न झाली. दुसाने साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष याचं मालेगाव महापालिकेमध्ये आघाडी झाली आणि महापौरपदी माननीय शेख रशीद साहेबांच्या मिसेस सायरा शेख मॅडम यांचं महापौरपदी निवड झाली आणि उपमहापौरपदी माननीय निलेश आहेर यांची त्या ठिकाणी सर्व नगरसेवकांच्या सहकार्याने निवड झालेली आहे. मला वाटतं की इथपर्यंत सगळं चांगलं झालेलं आहे, परंतु या पुढच्या कालावधीमध्ये उपमहापौर आणि सर्व नगरसेवक महोदयांना मी विनंती करणार आहे, खास करून उपमहापौर साहेबांवर जास्ती जबाबदारी आहे. पाठीमागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने माजी उपमहापौर सखारामजी घोडके साहेबांनी सर्व नगरसेवकांना, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन मार्गक्रमण केलेलं आहे. गावातला कोण नागरिक गेला असेल तरी त्यांच्या कार्यालयामधनं ती जी काही बाब तिकडे गेलेली असेल तर ते मार्गी लावण्याच्यासाठी ज्या पद्धतीने कामकाज झालेलं आहे, मला अपेक्षित आहे की त्याच पद्धतीने कामकाज पुढं मार्गक्रमण होईल. आणि सर्व नगरसेवकांनाही मी विनंती करणार आहे की मालेगावकरांची आपल्याकडनं जास्तीची अपेक्षा आहे, आणखी काही कामं आपल्याकडनं झाली पाहिजे अशी मालेगावच्या जनतेची रास्त अपेक्षा आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.